CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दहेगाव रंगारी येथे आई रमाई संस्थेतर्फे झोपडपट्टी वासियांसाठी पुनर्वसनाची मागणी. नागपूर विधानसभा सावनेर क्षेत्रामध्ये येणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील दहेगाव रंगारी येथील कोलार नदीच्या काठावर असलेल्या झोपडपट्टी वासियांचे झोपडपट्टीचे पट्टे शासन व प्रशासन निर्धारित करणार का, या विषयाची मागणी व निवेदन कित्येक वर्षापासून स्थानिक लोकांकडून व आई रमाई सामाजिक संस्थेकडून होत आहे. तरी शासन व प्रशासन यांनी दखल घेऊन गरजू व पीडित लोकांना न्याय देण्याचं काम करावे, या हेतूने निवेदन देण्यात आले आहे. ग्राम अधिकारी पह 53 व ग्राम विकास अधिकारी यांना वारंवार तक्रारी करून सुद्धा त्यांचा निर्धार होत नाही. सर्वे क्रमांक 207 मधील या पीडित लोकांच्या जागेसाठी गेल्या 30 वर्षापासून निवासित लोकांना न्याय द्यावा, याची मागणी आई रमाई संस्थाचे अध्यक्ष करुणा चौरे व संबंधित पीडित लोकांतर्फे शासन व प्रशासन यांना करण्यात आली आहे. CT India News साठी तालुका प्रतिनिधी नितेश गव्हाणे सह प्रतिनिधी शेखर सूर्यवंशी, दहेगाव.